तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Bharat Pak युद्धाच्या पार्श्वभूमीवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्याने पाकिस्तान भारताच्या अनेक भूभागावर हवाई हल्ला करू शकतो. असा अचानक हल्ला होऊन जीवित व वित्तहानी झाल्यास आपत्कालीन पर्यायी व्यवस्था कशी करावी या संदर्भात बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहराच्या बसस्थानक परिसरात 9 मे रोजी प्रशासनाच्या वतीने मॉक ड्रिल घेण्यात आले. युद्धजन्य परिस्थितीमध्ये उद्भवणाऱ्या समस्यांबाबत नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील यांनी प्रवासी जनतेला सूचना दिल्या. याप्रमाणे रात्रीला घराबाहेरील लाईट बंद ठेवा, एक व्यक्ती जागी राहून सतर्कता ठेवा, अनोळखी व्यक्तीला घरात, कार्यालयात प्रवेश देऊ नका, सावधान रहा, हल्ला झाल्यास मजबूत बांधकाम असलेल्या ठिकाणाचा आश्रय घ्या, कुणी जखमी झाल्यास त्यास तात्काळ रुग्णवाहिकेतून दवाखान्यात न्या, आग लागल्यास माती, पाणी याद्वारा आग विझवण्याचा प्रयत्न करा व तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करा. अनोळखी फोन नंबर व लिंक उघडू नका. भारतीय सैन्याला मदतीसाठी स्कॅनर व कोणत्याही फेक अकाउंटवर पैसे पाठवू नका. भारतीय सैन्याचे फोटो, व्हिडिओ, संवेदनशील बाबी व्हॉट्सॲप, फेसबुक, सोशल साईटवर शेअर करू नका. अफवांवर विश्वास न ठेवता पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करा. घरातील धान्य, जीवनोपयोगी वस्तू, पैसे, मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवा. पाण्याची जास्तीत जास्त साठवण ठेवा. कोणत्याही जाती धर्माच्या विरुद्ध पोस्ट शेअर करू नका. 112 या आपत्कालीन दूरध्वनी क्रमांक आपत्कालीन स्थितीत फोन करा इत्यादी सूचना या प्रसंगी नागरिकांना देण्यात आल्या. यावेळी नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील, पोलीस निरीक्षक धंदरे, पोलीस निरीक्षक क्रांती ढाकणे, पोलीस हेड कॉन्स्टेबल वानखडे यांच्यासह पोलीस पथक, अग्निशमन दल, रुग्णवाहिकेचे ओम साई फाउंडेशनचे विलास निबोळकर यांच्यासह प्रशासन व समाजातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती प्रामुख्याने उपस्थित होत्या. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.
देशामध्ये सध्या युद्ध सदृश आपत्कालीन अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रशासकीय सेवा माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय पोलीस अधीक्षक विश्व पानसरे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही जिथे गर्दीचे ठिकाण आहे, रेल्वे स्टेशन, बस स्टेशन, बाजार, तिथे आम्ही नागरिकांनी अशी परिस्थिती निर्माण झाल्यास स्वतःची सुरक्षा कशी करावी याबद्दल आज आम्ही ते प्रात्यक्षिक डेमो मॉकड्रिल ही केलेली आहे. नागरिकांनी आग लागल्यास त्वरित फायर ब्रिगेडला 101ला कॉल करावा. काही संशयित व्यक्ती मिळून आल्यास डायल 112 याच्यावर कॉल करावा. तसेच नागरिकांनी सोशल मीडियाचा या दिवसामध्ये जबाबदारीने वापर करावा. कुठल्याही धार्मिक तेढ निर्माण होईल, जातीय तणाव, धार्मिक तणाव आपल्या देशामध्ये निर्माण होणार नाही याबद्दल सोशल मीडियाचा योग्य वापर करावा. याबद्दल आम्ही सर्व नागरिकांना आज इथे मार्गदर्शन केलेलं आहे. आणि पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन हे नागरिकांच्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर आहे आणि नागरिकांनी सुद्धा एकजुटीने अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये पोलिसांना, प्रशासनाला सहकार्य करणं गरजेचं आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. कुठलाही अनुचित प्रकार घडला तर त्वरित पोलीस प्रशासनाला माहिती द्यावी, असे आवाहन आम्ही पोलीस स्टेशन नांदुराकडून करीत आहोत.
सर्व शासकीय कार्यालय, त्यामध्ये पोलीस विभाग असो, महसूल विभाग असो किंवा वैद्यकीय विभाग असो, हे सर्व आपल्या सेवेकरता अलर्ट झालेले आहेत. वरिष्ठांच्या सूचनाप्रमाणे आम्ही काम करत आहोत. युद्धजन्य परिस्थिती जरी आपल्या बॉर्डरवर असली तरीही आपण आपले दैनंदिन कामकाज जे आहे, दैनंदिन कामकाज सुरळीत चालू ठेवावे आणि काही अडचण असल्यास लगेच सांगितले, मॅडमने सांगितल्याप्रमाणे 112 पोलिसांकरता, 108 ॲम्ब्युलन्स करता आणि 100 नंबर जो आहे अग्निशामक दलाकरता, 101 अग्निशामक दलाकरता आपण यूज करायचा आहे. आपले काम दैनंदिन चालू ठेवावे. नांदुरा शहरातील तसेच परिसरातील नागरिकांना आम्ही पोलीस विभागातर्फे असे आवाहन करतो की आपण कुठल्याही प्रकारे न डगमगता आम्हाला सहकार्य करावे, आपल्या जवानांना सहकार्य करावे. या दरम्यान आपल्याला हे करायचं आहे की कुठल्याही चुकीच्या पोस्टला तुम्ही प्रतिसाद द्यायचा नाही. ज्या चुकीच्या पोस्ट व्हायरल होत आहे, हे दाबा ते दाबा, अशा कुठल्याही प्रकारच्या पोस्टला तुम्ही बळी पडू नका. तसेच सतर्क राहून कुठं काही समजा बस स्टँडवर.